नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल काल व्हिडिओ का आलेला नाही, तर म्हटलं ना मला टायमिंग आता संक्रांतीचे कामे भर भरपूर चालू आहेत, त्याच्यातूनही तुमचा क्लास पूर्णपणे व्हावा म्हणून या प्रयत्नात असते मी. कालचा व्हिडिओ मी टाकला नाही त्याबद्दल सॉरी, कारण एक दिवस आड करून तर नक्की टाकत असते, पण दररोजचे दररोज प्रयत्न करत आहे की टाकण्याचा. तर पाहूत उद्याच्याला पण मी डायरेक्ट लगेच उद्याचा पण व्हिडिओ अपलोड करेन. तर स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला देणार आहे. आजचा आपला स्टिचिंगचा व्हिडिओ आहे, जेणेकरून आपल्याला कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे आपण क्लासमध्ये की आपण ब्लाऊज कट कसा करायचा आहे, पॅटर्न जो काही आपण क्लासमध्ये शिकलेला आहे. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, सहावा दिवस अशा पद्धतीने आपला क्लास जो आहे तो चालू झालेला आहे. आणखीनही तुम्ही क्लास जॉईन केला नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे तुम्हाला क्लासला हजर राहता येतं त्यासाठी. तर आज आपल्याला पाहायचं आहे कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग पाहायची आहे, जी की आपण कटिंग केलेली आहे. पाहिला नसतील, मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही सबस्क्राईब केलं ना तुम्हाला सर्व काही व्हिडिओ एका खाली येऊन जातात. क्लास जॉईन झालेला आहे तर तुम्ही नक्की क्लासला म्हणजे जॉईंट व्हा, म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट आणि फोर टक्स अगदी परफेक्टमध्ये मराठीमध्ये सर्व काही माहिती मिळणार आहे त्यासाठी. तर आजच्या क्लासमध्ये पाहायचं आहे आपल्याला की पाठीमागलचे टक्स कसे घ्यायचे आहेत, किती इंचावर घ्यायचे आहेत, कोणत्या साईजचा आहे तो तो तर माझी तुम्हाला सोप्यात सोपे टिप्स जी आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि कटोरी ब्लाऊज कशा कटोरी कसा टीच करायचा आहे, कमी जास्त पडतो का, परफेक्ट येतो का, हे सर्व तुमचे प्रश्न मी आज सॉल्व्ह करणार आहे. किंवा हुकलूक पट्टी जी आहे त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येतो, क्रॉस पट्टी जोडताना काय प्रॉब्लेम येतो, हे सर्व तुमचे डाऊट जे आहेत ते आज मी सॉल्व्ह करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमचे प्रश्न सर्व सॉल्व्ह होतील. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आता इथे पाहू शकतात आपल्याला काय करायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण दोन दिवस हा ब्लाऊज शिवणार आहेत. व्यवस्थित अशी माहिती तुम्हाला पोहोचली पाहिजे. क्लास म्हटल्याच्या नंतर थोडं थोडं आपण शिकलं पाहिजे, त्यासाठी मी इथे हा बॅक साईडचा आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं क्लास कालच्या क्लासमध्ये की आपण अस्तर म्हणजे कशा पद्धतीने ब्लाऊज कट करायचं आहे ते पाहिलेलं आहे. बेसिकपासून तुम्हाला क्लासमध्ये सर्व काही शिकवत आहे. आणखीनही तुम्ही क्लास जॉईन केलेला नसेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे क्लास तुम्हाला जॉईंट होतो त्यासाठी. तर इथे पाहू शकतात आपण हा पाटीचा पार्ट घेतलेला आहे. पाटीच्या पार्टला पट्टी टक्स कशा पद्धतीने घ्यायचा आहे, योग्य पद्धत कशी आहे किंवा पुढचा जो कटोरीचा टक्स किती घ्यायचा आहे हे आज आपण शिकणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी आपण पट्टी काढलेली असते दोन इंचाची पट्टी आहे, ते मी जॉईंट दिलेला आहे. तुम्हाला हे डायरेक्ट मोठी जरी एक पूर्ण पट्टी जरी असेल तर तो ती तुम्ही यूज करायची आहे. आता हा पाटीचा पार्ट घेतलेला आहे, पाटीचा पार्ट घेतलेला आहे, याला टक्स कसे घ्यायचे आहेत तर पाहू शकतात इथं आपण हे पाटीचा पार्ट घेतलेला आहे. आता हा जो भाग आहे, या साईडचा जो भाग आहे तो काय करायचा आहे, असा फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर हा जो मध्य आहे, मध्याच्या पुढं अशा पद्धतीने एक इंचाचा पॉइंट येऊ द्यायचा आहे. पाहू शकतात मध्याच्या पुढं एक इंचाचा पॉइंट येऊ द्यायचा आहे. आणि या साईडने आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच, या साईडने अर्धा इंचावर आपल्याला मार्किंग करायचे आहे. पाहू शकतात इथं आपण अर्धा इंचावर मार्किंग केलेले आहे. त्यानंतर आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे चार इंच. किती इंच घ्यायचा आहे तर आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे चार इंच. आता हे माझा टेप जो आहे तो खूप खराब झालेला आहे, पाहू शकता मार्किंग करू करू मार्किंग करू करू. तर आता इथं मी अर्धा इंच घेतलेला आहे आणि उभा घेतलेला आहे साडेचार इंच. पाहू शकता इथं साडेचार वर मार्किंग केलेले आहे. मार्किंग तुम्हाला क्रॉस मध्ये घ्यायचे आहे. तर हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम टोक काढायचं आहे. तर सेम याच पद्धतीने आपल्याला या साईडची ही शिलाई तशीच घ्यायची आहे दोन्ही साईडचे. तर आपण इथे काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला शिलाई स्टार्ट करताना इथे लॉक करायचे आहे. लॉक कशी करायची आहे तर पुढे मागे करायचे आहे आपल्याला शिलाई, आणि इथंही सोडताना तुम्हाला लॉक करूनच सोडायचे आहे. कशी सोडत आहे ते व्यवस्थित लक्ष द्या. सेम आपल्याला या साईडची पण त्याच पद्धतीने घ्यायची आहे. हे पहा, तर इथे तुम्हाला अशा रीतीने ही आपली शिलाई झालेली आहे. परफेक्ट आहे का हे चेक करायचं आहे. कमी जास्त असेल तर ती आपल्याला दुरुस्त करायची आहे आणि याला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. काय करायचं आहे आपल्याला डबल टिप मारायचे आहेत. हे पहा डबल टिप मारलेले आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे आहे ती आपण सव्वाशे बाजू घेणार आहे. त्यानंतर आपण ही जी कमरपट्टी घेतलेली आहे ती आपल्याला इथे अटॅच करून घ्यायची आहे. सव्वाशे बाजू करून ही पट्टी आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. तर आपण ही पट्टी काय करणार आहेत, अशा पद्धतीने इथे टिप मारून घेणार आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने टीप झालेले आहे. आता याला आपण दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई म्हणजे काय, तर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे ह्या शिलाईचा हा भाग इकडे आलेला पाहिजे आणि याच्यावर आपल्याला हा वरचा फोल्ड करायचा आहे. आणि एकदम ही जी शिलाई मारलेली आहे त्याच्या या साईडच्या पट्टी जी आहे त्या पट्टीवरच आपल्याला शिलाई घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली ही शिलाई झालेली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, अशी फोल्ड करायचा आहे हा भाग आणि एक साईडने आपल्याला अशा पद्धतीने अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा झालेले आहे. आता ही पट्टी पूर्ण आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि एकदम मधोमध शिलाई घ्यायची आहे. मोठा धागा करायचा आहे आपल्याला आणि ही पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. मधोमध शिलाई का घ्यायची आहे, आपल्याला इथे कमरेला हात शिलाई करायची आहे, त्यासाठी आपल्याला इथं मधोमध ही शिलाई घ्यायची आहे. शिलाई पाच वर किंवा चार वर ठेवायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने झालेली आहे. आता हा आपला पाठीचा पार्ट तयार झालेला आहे, पाहू शकता. आता हा आपण साईडला ठेवणार आहेत आणि आता आपल्याला कटोरीचा टक्स किती घ्यायचा आहे आणि कटोरी कशी जॉईन करायची आहे हे पण तुम्हाला इथे सांगणार आहे. हे पहा, ही आहे आपली कटोरी, हे आहे आपला साईड पीस. आता बऱ्याच जणी नवीन शिकायलेले असतात, त्यांना कन्फ्यूज होतात की हा जो भाग आहे तो दोन्ही एक साईडचा होत असतो. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने हा भाग ठेवायचा आहे. काय करायचं आहे आपल्याला, हा भाग समोरासमोर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही कटोरी घ्यायची आहे. आता कटोरी अगोदर आपण टक्स घेऊ तर कटोरीचे, तर आपण हे पहा अशा रीतीने काय करणार आहेत, कटोरी सेम समोरासमोर ठेवून घेणार आहेत. पाहू शकतात अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. हा भाग जो आहे तो इकडे फोल्ड करायचा आहे, हा भाग आपल्याला इकडे फोल्ड करायचा आहे. म्हणजे आपले हे टक्स जे आहेत ती अगदी परफेक्ट येत असतात. आता आडवा टक्स कसा घ्यायचा आहे, हा जो कोपरा आहे इथून आपण हे बरोबर सेम केलेला आहे, हे सेम केलेलं आहे. तर याचं हा जो टोक आहे इथून आपल्याला इकडे दीड इंचाचा टक्स घ्यायचा आहे. हे पहा, इथून काय करायचं आहे आपल्याला, आडवा टक्स किती घ्यायचा आहे, दीड इंचाचा, आणि उभा टक्स किती घ्यायचा आहे आपल्याला, पावणे तीन इंचाचा. किती घ्यायचा आहे आपल्याला, पावणे तीन इंचाचा.
पावणे तीन किंवा तीन वर मार्किंग करायचे आहे आणि आपल्याला इथून शिलाई मारायची आहे. आता शिलाई मारताना काय करायचं आहे, सरळ शिलाई इथं सोडायची नाही आपल्याला. शिलाई मारताना आपल्याला स्टार्टिंग करायची आहे इथे आणि इथे थोडीशी नॉर्मलमध्ये अशी गोल आकारात द्यायची आहे, अगदी नॉर्मलमध्ये. त्यानं काय होतं की तुमचं टोक जे आहे ते जास्त टोक दिसत नाही आणि सरळ जर टिप मारली तुम्ही की तिथे टोक दिसतं, त्याच्यासाठी आपल्याला इथं टोक आणायचं नाही, आपल्याला विदाऊट टोक करायचं आहे. शिलाई मारताना आपल्याला सेम लॉक करायचे आहे शिलाई आणि सोडतानाही लॉक करूनच सोडायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण ही कटोरीचा पॉइंट जो आहे तो घेतलेला आहे, पाहू शकता या पद्धतीने. आता आपण याला डबल टिप मारणार आहेत. काय करणार आहेत आपण, डबल टिप मारणार आहेत. हे झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा शिलाईत ज्यावेळेस आपण क्रॉस पट्टी जॉईन करतात त्यावेळेस हा कपडा आपला आतमध्ये बऱ्याच महिलांचा येतो, तर हा कपडा आतमध्ये येऊ नये. आतमध्ये जर आला तर कटोरीचा शेप जो आहे तो परफेक्ट बसत नाही. त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, हा कपडा इकडे फोल्ड करायचा आहे इथे आणि इथून एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण ही शिलाई मारलेली आहे. आता ही शिलाई मारल्याच्या नंतर मला काय करायचं आहे, इथे मी साधी कटोरी जी आहे, ज्यावेळेस तुम्हाला साधी कटोरी ठेवायची आहे तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता, पण मला आता इथं डबल कटोरी करायची आहे. काय करायचं आहे, डबल कटोरी. मग इकडच्या साईडने मी काय केलेलं आहे, फोल्ड केलेला आहे. हा भाग फोल्ड केला, गळ्याच्या साईडने दीड इंच अंतर सोडणार आहे, इथे फोल्ड केलेला आहे. खालच्या साईडने दीड इंच अंतर या पद्धतीने इथे घेतलेला आहे आणि हा जो भाग आहे तो आपल्याला इथून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई किती मारायची आहे, अगदी एक पॉइंटवर शिलाई मारायची आहे. किती मारायची आहे आपल्याला, हे पहा, अगदी एक पॉइंटवर शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना हा जो टोकचा जो भाग आहे तो आपल्याला शिलाईमध्ये येऊ द्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपली ही थ्री पीस कटोरी तयार झालेली. ही कटोरी जर तुम्ही वेअर केली ना, अगदी तुम्हाला टोक पण दिसत नाही, अगदी सेप आकारमध्ये दिसत असते. त्यासाठी आता हे झालेलं आहे. आता याच पद्धतीने मी ही दुसरी ही कटोरी काय करणार आहे, तयार करणार आहे.
तर हे पहा, आपण दोन्ही पण सेम तयार केलेले आहेत, पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्या ह्या कटोऱ्या ज्या आहेत ती तयार झालेल्या आहेत. सेप आकार तुम्ही पफ्स पाहू शकतात किती सुंदर असा आलेला आहे. आता कसं जॉईंट करायचं आहे तर पाहू शकता या पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला, हे पार्ट समोरासमोर ठेवायचे आहेत आणि ही जी कटोरी आहे ती या साईडने ठेवायची आहे उलट साईडकडून, म्हणजे आपला हा जो पार्ट आहे सव्वाशा बाजू ठेवायची आहे आणि ही जी आहे ती उलट बाजू ठेवायची आहे आणि या साईडची पण आपल्याला अशाच पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. आता ही जॉईंट करताना काय करायचं आहे आपल्याला, इथून जॉईंट करायची आहे. ही कटोरी आपल्याला ही जॉईंट करायची आहे अगोदर, त्याच्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण इथे जॉईंट करताना मग आपल्याला इथं कटोरी कमी जास्त जितकी होईल तितकी आपल्याला या साईडची जी कटोरी जॉईंट करताना आपल्याला खालच्या साईडने जॉईंट करायची असते. त्याच्यामुळे आपल्याला इकडे कमी जास्त कपडा राहिला की आपल्याला इकडे पण तो कपडा शिल्लक ठेवून कटोरी जॉईंट करायची असते. त्यासाठी आता अगोदर मी या साईडची कटोरी जॉईंट करते. कटोरी जॉईंट करताना आहे असा आकार जो आहे तो आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे, ओढायचा नाही, जास्त ढिलाही ठेवायचा नाही, आहे असा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. अर्धा इंच शिलाई घ्यायची आहे. तर पाहू शकतात आपला इथं शिल्लक कपडा राहिलेला नाही. शिलाई पण कशी आलेली आहे, अगदी सॉफ्ट आलेली आहे आणि दोन्हीकडूनही सेम कटोरी आपली जॉईंट झालेली आहे, कुठेच कमी जास्त नाहीये. तर अशा पद्धतीने आपण आता या साईडची कटोरी जॉईंट करताना काय करायचं आहे आपल्याला, एकदम कडपासून कटोरी जॉईंट करायची आहे. आता हे दोन्हीही कटोरी आपल्या जॉईंट झालेले आहेत. आता याला आपण डबल टिप मारून घेणार आहे. कुठलीही कटोरी तुम्ही जॉईंट केली की आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर हे पहा झालेले आहेत. आता आपण काय करणार आहेत, क्रॉस पट्टी जॉईन करून घेणार आहे. दोन्हीही क्रॉस पट्टी आपण जॉईन करणार आहेत आणि उद्याच्याला आपल्याला पाहायचं आहे आपल्याला काजी बटन पट्टी कशी जॉईन करायची आहे, पायपिंग कशी बनवायची आहे, बाही जॉईंट कशी करायचं आहे, हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. कारण तुम्हाला शिकायचं असेल तर आपल्याला स्टेप बाय स्टेप सर्व काही शिकून घ्यायचं आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस पट्टी काय करायचं आहे. आता ही आपण सिंगल काढलेली नाही, आपण ही सिंगल सिंगल क्रॉस पट्ट्या काढलेल्या नाहीत, आपण ही डबल क्रॉस पट्टी काढलेली आहे. मग आपल्याला एक पार्ट काय करायचा आहे, सव्वाशे जी बाजू आहे तिकडून ठेवायचा आहे, एक पार्ट आपल्याला या साईडने उलट बाजूकडून ठेवायचा आहे आणि हा मधला जो भाग आहे तो पूर्ण आपण आतमध्ये फोल्ड करणार आहे आणि इथून आपण शिलाई मारून घेणार आहे. सेम त्याच पद्धतीने आपण ह्या साईडची पण क्रॉस पट्टी जी आहे किंवा योग पट्टी ही म्हणत असते आणि बरेच जणी, तर आपण तीच पद्धत यालाही वापरणार आहे. तर झालेला आहे. आता आपल्याला एक साईडने काय करायचं आहे, हा भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हा भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. सेम आपल्याला दुसराही जो आहे तो तो पण मी इथे काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा पुढचा जो पार्ट आहे तो अगदी सहजपणे आपला तयार झालेला आहे. तर आपण काय करू आता, क्रॉस पुढची जी काजी बटन पट्टी आणि हुक पट्टी जी आहे ती पण आपण अटॅच करून घेऊ आता. तर म्हणजे हे पहा, म्हटलं होतं मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगन, पण आजच आपण अटॅच करून घेऊ म्हणजे तुम्हाला एवढं शिकता येते. तर ही जी आहे ती आपण गळ्याचा जो कपडा निघलेला असतो त्याची डबल पट्टी मी कट करून घेतलेली आहे. ती कटिंगच्या याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. पावणे दोनची पट्टी काढलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्या साईडने हुकांची पट्टी लावायची आहे ती पट्टी आपल्याला सव्वा एकची पट्टी काढायची आहे. एक्स्ट्राची ही कट करून टाकणार आहे. तर या या साईडला काट आलेला आहे, काट ज्या साईडने आहे ती पट्टी काढलेली आहे. ज्यावेळेस तुम्हाला काट नाहीये त्यावेळेस तुम्ही ही पट्टी जी आहे ती दीड इंचाची काढायची आहे. एक साईडने असे टीच करून घ्यायचे आहे आणि नंतर जॉईन करायचे आहे. याला टीच करायची गरज नाही. या साईडने काट आलेला आहे आणि या साईडने दुमडपट्टी आलेली आहे. त्यासाठी कशा पद्धतीने लावते ते पहा. अगोदर आपण काय करणार आहेत, या साईडची पट्टी जॉईन करणार आहेत. ज्या साईडने आपण हुके लावतात त्या साईडची अगोदर काय करायचं आहे, फोल्ड करायचे आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला एकदम हा कपडा जो आहे तो सरळमध्ये ठेवायचा आहे आणि इथे ही पट्टी ठेवायची आहे आणि इथे आपल्याला अगोदर शिलाई घेताना लॉक करायची आहे शिलाई आणि स्टार्ट करायची आहे. आता आपल्याला याला दाब शिलाई द्यायची आहे. हे पहा, आपली ही दाब शिलाई झालेली आहे. एक्स्ट्राचा कट करून टाकायचा आहे आणि आपल्याला ही पूर्ण पट्टी जी आहे ती आतमध्ये फोल्ड करायची आहे. आतमध्ये फोल्ड केल्याच्या नंतर एकदम कडल आपल्याला एक शिलाई मारायची आहे आणि अर्धा इंचावर इकडून एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंगसाठी खूप छान मध्ये दिसतं त्यासाठी.
हे पहा, आपण एक्स्ट्राचं कट करून टाकलेलं आहे. अशा रीतीने आपली ही पट्टी जॉईंट झालेली आहे. पाहू शकतात फिनिशिंग किती सुंदर अशी आलेली आहे. आता आपल्याला ही जी पट्टी आहे ही पट्टी आपण सव्वाशे बाजूकडून जॉईंट केलेली आहे, ज्या साईडने हुके लावतात ती पट्टी, आणि आपल्याला ही पट्टी जी आहे ती उलट बाजूकडून जॉईंट करायची आहे. आता इथे सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे फोल्ड करायचे आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला इथं लॉक करून शिलाई स्टार्ट करायची आहे. हे पहा, लॉक करून शिलाई आपण स्टार्ट करून स्टिच करून घेतलेले आहे. आता ही पूर्ण पट्टी आपल्याला वर फोल्ड करून घ्यायची आहे, वरच्या साईडने जे आपली सव्वाशे बाजू आहे त्या साईडने, पण आपल्याला खालच्या साईडने किती सोडायचे आहे पाहू शकतात, इतकी सोडायची आहे आपल्याला ढिल्ली, आणि त्याच्यानंतर आपल्याला ही वरच्या साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. तर आपण इथं मधोमध शिलाई स्टार्ट करणार आहे. हे पहा, आपली मधोमध शिलाई झालेली आहे, पाहू शकता या पद्धतीने झालेली आहे. तर आपण हे समोरासमोर ठेवणार आहे, पाहू शकतात. बऱ्याच जणींचं काय होतं, हे भाग जॉईंट केल्याच्या नंतर, काजी बटन पट्टी जॉईंट केल्याच्या नंतर किंवा हुक लुक पट्टी पण म्हणतात, ती पट्टी जॉईंट केल्याच्या नंतर हा भाग जो आहे तो वर खाली होत असतो. तर तुम्हाला इथे दिसलंच असेल आपला हा भाग वर खाली झालाय का नाहीये. आता फक्त आपल्याला पुढचा गळा चेक करायचा राहिलेला आहे, तर ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत, कारण स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थित अशी पोहोचली पाहिजे. तर चला, तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या आजच्या क्लासमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप पाठीमागलची पार्ट कसा जॉईन करायचा आहे, टक्स कसे घ्यायचे आहेत, कटोरी कशी जॉईन करायची आहे, टक्स कसे घ्यायचे आहेत, क्रॉस पट्टी कशी जॉईन करायची आहे, काजी बटन पट्टी कशी जॉईन करायची, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. कारण माझा एवढाच उद्देश आहे की बऱ्याच जणींना नवीन शिकायची इच्छा असते किंवा काही चुका होत असतील, शिकलेले असतील त्यांच्याकडूनही या चुका होत असतील, तर या माध्यमातून माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण हा जो क्लास सुरू केलेला आहे बेसिक पासून ते आपल्याला ब्लाऊज शिवण्यापर्यंत अगदी ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट आलंच पाहिजे या उद्देशानं मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही माहिती दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले आहे पाठीचा पार्ट तयार केलेला आहे, पुढचा पार्ट आपण तयार केलेला आहे, बॅक आणि फ्रंट. तर आपल्याला उद्याच्या पार्टमध्ये पाहायचं आहे पायपिंग कशी बनवायची आहे आणि बाही जॉईन कशी करायची आहे आणि फिटिंग कशी करायची आहे. योग्य या पद्धतीने तुम्हाला शिकवत आहे, कारण तुम्हाला शिकणं ही खूप महत्त्वाचं आहे. आणि माझी एकच इच्छा आहे की बऱ्याच जणी, बऱ्याच महिला ज्या आहेत त्या स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजेत आणि स्वतः त्यांचं तरी कमीत कमी ब्लाऊज त्यांनी टीच केलं पाहिजे. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकतात. आणि आपला क्लास आणखीनही जॉईन केलेला नसेल, कुणाला सांगायचं असेल तुम्हाला जॉईंट करा म्हणून तर तुम्ही नक्की शेअर करा, लाईक करा, शेअर करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.